ओळख असणाऱ्या आपल्या बुलढाण्याच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पवित्र भूमीत बुलढाण्याचे नेते माजी आमदार Dilip Kumar Sananda यांचा Rashtra Wadi Kongres पक्षामध्ये प्रवेश झाला असं मी सुरुवातीला जाहीर करतो. आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते, त्यांच्या जीवाला जीव देणारे, आजपर्यंत त्यांच्या पाठीशी अतिशय मजबूतीने उभे राहणारे, त्यांचा शब्द अंतिम मानणारे तुम्ही सगळे माझे सहकारी, तुमच्याही सगळ्या बंधू भगिनींचा मी मनापासून स्वागत करतो, तुमच्या मनापासून आभार देखील मानतो. मी सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे. खरं तर आज अतिशय वेगळा प्रसंग आहे. एक दुर्घटना घडली अहमदाबादला, एअर इंडियाच्या विमानाची, जे लंडनला चाललेलं होतं आणि त्याच्यामध्ये निष्पाप प्रवाशांचा आणि काही माझ्या तिथं जिथं पडलं तिथंही काही विद्यार्थ्यांचा दुर्दैवी निधन झालं. त्यांना सुरुवातीलाच मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपण काम करताना हा छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे आणि त्याच्यामुळं शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ असतील, हे मौलाना आझाद असतील, अण्णाभाऊ साठे असतील, किंवा ज्यांचा उल्लेख आता सानंदाजींनी केला ते महाराणा प्रतापसिंह असतील, या सगळ्या महापुरुषांच्या विचारांनी आपण सगळेजण वाटचाल करत असतो. यांनी आपल्याला सेक्युलर विचारधारा शिकवलेली आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड 12 बलुतेदारांना, 18 पगड जातीला एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच्यामुळं त्याच भूमिकेतनं आम्ही राजकीय जीवनामध्ये कामाला सुरुवात केली. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार असतात, पराभव झाला म्हणून खचून जायचं नसतं, नाउमेद व्हायचं नसतं आणि जिंकलो म्हणून हुरळून पण जायचं नसतं. मी मागे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही काम करत होतो, त्यावेळेस Kongresचे आमदार म्हणून सानंदाजी काम करायचे आणि त्यावेळेस अतिशय लोकप्रिय नेते विलासराव देशमुख राज्याचे प्रमुख होते 8 वर्ष. आणि विलासरावांनी अतिशय मनापासून आपलेपणाने आमच्या दिलीप कुमार सानंदांना जशी साथ दिली, मी तुमच्या परिसरामध्ये तुमच्या भूमीमध्ये येऊन सांगतो, त्याच्यामध्ये Ajit Pawar तसूभर देखील कमी करणार नाही. तेवढीच साथ, तेवढाच प्रेम, तेवढाच भरभक्कम पाठिंबा सानंदा आणि त्यांच्या सगळ्या टीमला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी दिला जाईल. आज मला एका गोष्टीचं कौतुक आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेहमी सिंदखेड राजाची जागा आमची यायची, त्यावेळेस काहींनी अचानक काही वेगळा निर्णय घेतला. ठीक आहे, लोकशाहीमध्ये ज्याला जे योग्य वाटतं ते करावं, आपण कुणाला बांधून ठेवत नाही, पकडून ठेवत नाही. परंतु तो निर्णय घेतल्यानंतर आम्ही बराच विचार केला. आमच्या नाझीर काजी साहेबांशी मी बोललो, त्यांनी सांगितलं की दादा, मी जे नाव सुचवतो त्या नावाला तुम्ही तिकीट द्या, निवडून आणण्याची जबाबदारी माझी आणि माझ्या सिंदखेड राजाच्या राष्ट्रवादी Kongres पक्षाच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांची. आणि त्याच्यातनं मी त्यांच्या आग्रहाखातर मनोज कायंदेंना उमेदवारी दिली आणि नाझीर काजींनी सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नातनं, कष्टातनं जो काही इतिहास घडवला तो इतिहास मी कदापि विसरणार नाही. आपल्या सिंदखेड राजाच्या सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींचं तुम्ही माझा उमेदवार म्हणून मनोज कायंदेला निवडून दिलं त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून आभार मानतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही ते केलं म्हणून मी पालकमंत्रीपद बुलढाण्याचं राष्ट्रवादी Kongres पक्षाला घेतलं. आज मकरंद आबा पाटील माझ्या सातारा जिल्ह्याचे महाबळेश्वर, वाई, खंडाळा, जिथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी एक इतिहास घडवला त्या भागामध्ये ते लहानाचे मोठे झाले, मावळ्यांना एकत्र केलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या भागातनं आमचे मकरंद आबा पाटील निवडून येतात. अतिशय कष्टाळू अशा प्रकारचा आपला हा सहकारी आहे. किती कष्ट पडू द्यात, किती रात्री उशिरापर्यंत जागायला लागू द्यात, जीवाला जीव देणारा पालकमंत्री आम्ही तुम्हाला दिलेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी Kongres पक्षाच्या माझ्या 7 विधानसभा मतदारसंघातल्या सहकारी मित्रांनी घाबरण्याचं कारण नाही. वेगवेगळ्या ठिकाणी तिथं दौरे देण्याच्या करता देखील ते कुठं कमी पडणार नाही. आज पावसाने आपल्याला ही परिस्थिती निर्माण केली, पण एक लक्षामध्ये घेतलं पाहिजे. ठीक आहे, तुमची माझी अडचण झाली, माझ्या लाडक्या बहिणींची अडचण झाली, माझ्या बंधूंची अडचण झाली, तरुणांची झाली, पण निसर्गाला पण आनंद झालेला आहे. आणि जो काही आज आमच्या दिलीप कुमार सानंदांनी राष्ट्रवादी Kongres पक्षामध्ये प्रवेश केलाय त्याला भरभरून साथ आपल्या पावसाने पण दिलेली आहे. शेवटी आपण कष्टकरी शेतकरी आहोत. शेतकरी तुमची माझी जात आहे. शेतकऱ्यांना वेळेमध्ये बियाणं खतं देण्याच्या करता आम्ही सतत प्रयत्नशील असतो.
पाऊस 7 जून आल्यानंतर मग नक्षत्र येतं आणि त्याच्यातून आज ही परिस्थिती निर्माण झाली. हरकत नाही, काही बाबतीमध्ये जे काही अहमदाबादला घडलं त्यामुळं आपल्याला थोड्याशा मर्यादा पाळायला लागल्यात. आपली मराठी संस्कृती आहे, आपली भारताची संस्कृती आहे, असं कुठं दुःख जर कोसळलं तर आपण अतिशय साधेपणाने त्या बाबतीमध्ये पुढच्या गोष्टी करतो. काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही, हे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या आपण बघत आलेलो आहेत. आणि त्याच्यामुळं जो दुःखाचा डोंगर अनेक कुटुंबांच्यावर कोसळलेला आहे, परमेश्वरचरणी प्रार्थना करतो त्यांना त्या दुःखातनं बाहेर पडण्याचं एक ताकद, आशीर्वाद परमेश्वरांनी त्या निमित्तानं द्यावेत. आणि ही झालेली घटना ही कशामुळं घडली, काय त्याच्यामध्ये नक्की वस्तुस्थिती झालेली आहे, काय तिथं अडचण आलेली आहे, विमान टेक ऑफ घेतल्यानंतर पुन्हा विमान खाली का आलं, त्याच्या संपूर्ण चौकशी ही निश्चितपणे केली जाईल आणि संपूर्ण चित्र हे समाजाच्या पुढं आणण्याचं काम देखील केंद्र सरकार आणि त्यांचा विभाग करेल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की अल्पसंख्याक समाजाने आपल्याला एकटं समजू नये. अल्पसंख्याक समाजाचा जे विभाग आहे, अवकाफ आणि अल्पसंख्याक विभाग, हा मी Rashtra Wadi Kongres पक्षाकडं घेतलेला आहे. दत्तामामा भरणे माझ्याच Pune जिल्ह्यातले इंदापूर तालुक्यातले मंत्री, हे त्या विभागाचे मंत्री आहेत. मी त्यांनाही बरोबर आणणार होतो, पण त्यांचा एक अभ्यास दौरा गेल्या आठवड्यात ठरला आणि गेल्या आठवड्यातच ते परदेशात गेले, आमचे भुजबळ साहेब परदेशात गेले, त्याच्यामुळं ते दोघं येऊ शकले नाही, नाहीतर ते दोघंही आपल्या या सगळ्या आनंदाच्या क्षणी हजर राहणार होते. तुमच्या या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांनाच एक समाधान झालेलं आहे आणि ह्यामधनं Rashtra Wadi Kongres पक्षाची ताकद ही आपल्या विदर्भामध्ये वाढलेली आहे. आज उद्याच्याला येणाऱ्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिकाच्या निवडणुका ह्या आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या आहेत. सानंदांना माहिती आहे की सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन कसं जायचं आहे. नाझर काझी बरोबर आहे, आमचे संजय खोडके आहेत, आमचे मनोज कायंदे आहेत, सगळेजण आहेत. त्यामध्ये नवा जुना वाद ही मी होऊन देणार नाही. मकरंद आबांना पण मी सांगेन, जे सूत्र ठरलं गेलेलं आहे त्या सूत्राप्रमाणे इथं महायुतीच्या इतर सहकाऱ्यांना निधी देत असताना Rashtra Wadi Kongres पक्षाला पण, तिथल्या कार्यकर्त्याला पण, तिथल्या प्रमुख सहकार्याला, मग तो तिथला अध्यक्ष असेल, तिथला पदाधिकारी असेल, त्यालाही आपल्याला मदत ही पक्षाकडनं होते हे आपल्याला तिथं दाखवावं लागेल. आणि ते दाखवण्याला सुरुवात आमच्या मकरंद आबा पाटलांनी केलेली आहे. तुम्ही काळजी करू नका. मी देखील Maharashtra चं राजकारण बघत बघत तुमच्याकडे सतत लक्ष ठेवीन. तुम्ही कुठेही तुम्हाला एकटं वाटून देऊ नका. माझी एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही तुमच्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका. जी काही घटना, जो काही कायदा आणि जे संविधान त्यांनी आपल्याला जे शिकवलेलं आहे त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय. मी अल्पसंख्याक विभाग, माझा मागासवर्गीय विभाग, माझा आदिवासी विभाग, ह्या विभागाला कुठल्याही परिस्थितीमध्ये निधीची कमतरता भासू देणार नाही. मी यंदा 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला. माझ्या या पावसामध्ये लाडक्या बहिणी आल्या, लाडक्या बहिणींच्या करता आम्ही दरवर्षी 45,000 कोटी रुपये दर महिन्याला 1,500 प्रमाणे आम्ही त्यांना देतो. माझ्या शेतकऱ्यांना त्यांची शेतीवाडी नीटपणे करता आली पाहिजे. कापूस असेल, सोयाबीन असेल, जी काही पिकं माझा शेतकरी घेतो, ज्या काही फळबागा माझा शेतकरी घेतो, त्यांच्याकरता 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर या इलेक्ट्रिक पंपांचं बिल राज्य सरकार महावितरणला भरतं. 20,000 कोटीची जबाबदारी माझ्या शेतकऱ्यांची आम्ही स्वीकारलेली आहे. 65,000 कोटी रुपये माझ्या लाडक्या बहिणींच्या करता, माझ्या लाडक्या भावांच्या करता या महायुतीच्या सरकारने तिजोरीतनं बाजूला काढलेले, तिथं तुमच्याकरता ती मदत केलेली आहे. आपल्याला अजूनही ज्या ज्या वेळेस नैसर्गिक संकट येतील, माझा शेतकरी ज्या ज्या वेळेस अडचणीत येईल त्याला अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता आपल्याकडं अनेक कार्यक्रम आहेत. केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे, राज्य सरकारमध्ये आम्ही लोक आहोत, त्याच्यामध्ये जो काही निधी येईल तिथं कुठेही भेदभाव केला जाणार नाही. आणि मी आपल्याला सांगतो, आम्ही जरी भाजप बरोबर सरकारमध्ये असलो तरी मागं देखील आम्ही सेक्युलर विचाराचे लोक शिवसेनेच्या बरोबर होतो. Shivsena सेक्युलर विचारधारा नाहीये तरी त्यांच्याबरोबर आम्ही 2.5 वर्ष सरकार चालवलं, आम्ही आमची विचारधारा सोडली नाही. आज देशाचे पंतप्रधान Narendra Modi साहेब काम करत असताना सेक्युलर विचारधारेचे चंद्रबाबू नायडू, Vihar चे मुख्यमंत्री नितीश कुमार, एकेकाळी आमच्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पण भाजपच्या बरोबर विकासाच्या करता, समाजाचे प्रश्न सोडवण्याच्या करता, त्यामधनं येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता, कारण 5-5 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलं तर त्याच्यातून आपल्याला त्या भागाचा विकास करता येत नाही. एक एक वर्ष महत्वाचं असतं आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra करता आणि भारताकरता आम्ही NDAच्या बरोबर आणि इथं महायुतीच्या बरोबर गेलेलो आहे. त्याच्यामुळं तुम्ही त्याच्याबद्दल कुठल्याही मनामध्ये शंका कुशंका आणू नका. तुम्हाला कुठेही आम्ही अडचणीत येऊन देणार नाही. मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही सर्व धर्म समभाव ह्या विचारांनी वाढलेलो, ह्या विचारांनी पुढे गेलेलो आणि सर्वांना बरोबर घेऊन घेतल्याशिवाय राज्याचं भलं आणि देश हा एक महासत्ता म्हणू शकत नाही. ह्याही गोष्टीची जाणीव राष्ट्रवादी Kongres पक्षाला निश्चितपणे आहे. त्याच्यामध्ये 2 दिवसापूर्वी आपल्या राष्ट्रवादी Kongres पक्षाचा 26वा वर्धापन दिन आपण मोठ्या उत्साहाने आपल्या बालेवाडीला Pune मध्ये साजरा केला. राष्ट्रवादी Kongres पक्षाच्या त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पण मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देण्याचं काम करतोय. स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेबांचा माहेर आणि मातृतीर्थ अशी जगभर ओळख असणाऱ्या माझ्या सिंदखेड राजा बुलढाणा जिल्ह्यात येतं. त्यामुळे या मातीबद्दल माझ्यासारख्या शिवभक्ताला, जिजाऊ भक्ताला आदर आहे, अभिमान आहे. जिजाऊ मासाहेबांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा आणि विचाराचा वारसा इथल्या मातीला आहे. त्यामुळं ह्या मातीला देखील मी वंदन करतो, त्यापुढं नतमस्तक त्या निमित्तानं होतो. पक्षाच्या वर्धापन दिनाच्या नंतर माझ्या बुलढाण्याचे नेते, खामगावचे विधानसभेला 3 वेळेला प्रतिनिधित्व केलेले Dilip Kumar Sananda आणि त्यांच्या लाखो सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशाच्यामुळं एक शुभ संकेत आलेला आहे. आता सानंदा साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण विदर्भाच्या 11 जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Kongres पक्षाची ताकद वाढण्याच्या करता मदत होणार आहे. त्याकरता इंद्रनील नाईक साहेब वेळ देणार, त्याकरता प्रफुल्लभाई पटेल वेळ देतील, त्याकरता पालकमंत्री आमचे मकरंद आबा पाटील वेळ देतील, मी स्वतः राज्याचा उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी Kongres पक्षाचा अध्यक्ष या नात्याने वेळ देईल. त्याबद्दल पण आपण काही काळजी करू नका. राष्ट्रवादी Kongres पक्षाचा विचारधारेवर विश्वास आहे. आज पक्षात सामील झालेले आमचे सानंदा साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपण हा नवीन प्रवास सुरू केलेला आहे, तो राष्ट्रवादी Kongres पक्षाच्या परिवाराचे सदस्य म्हणून केलेला आहे. आताच हजारो कार्यकर्त्यांनी सभासद नोंदणी केलेली आहे. त्याच्यातून पक्षामध्ये सर्व दूरपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचायचंय, त्याला आपलंसं करण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्याला विश्वास द्यायचा आहे, त्याला खात्री द्यायची आहे की नाही, हा पक्ष माझा विचार करणारा आहे, हा जातीभेद करणारा नाहीये, हा सगळ्यांना न्याय देणार आहे. या पद्धतीचं काम कृतीतनं आपल्या सगळ्यांचं झालं पाहिजे. मी आपल्या सर्वांना खात्री देतो की राष्ट्रवादी Kongres पक्षात सहभागी झाल्याचा तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी Kongres पक्षात तुमचा योग्य सन्मान मान हा त्या ठिकाणी राखला जाईल. पूर्वीच्या माझ्या जुन्या सहकाऱ्यांना देखील कोणताही अन्याय होणार नाही. तुमचं सुद्धा महत्व अबाधित ठेवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी बाबतीमध्ये करू, याची पण ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. जुन्या नव्या सहकाऱ्यांचं चांगली मोठ बांधून आपल्याला काम करायचंय. Maharashtra च्या विकासाचं, पक्ष बांधणीचं काम आपल्याला करायचंय. आम्हाला पद मिळाली, उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या लाडक्या बहिणींना पद मिळाली पाहिजे, आमच्या तरुणांना मिळाली पाहिजे, माझ्या वडीलधाऱ्यांना मिळाली पाहिजे. वेगवेगळ्या घटकाला स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, नगरपंचायत, सहकार्याच्या निवडणुका आज सानंदांच्या ताब्यामध्ये, मार्केट कमिटी असतील, सहकारी संस्था असतील, अनेक संस्था अतिशय मजबूतीनं तुम्ही सानंदांच्या नेतृत्वाखाली उत्तम पद्धतीनं चालवलेल्या आहेत. तिथं पण आम्ही कुठली अडचण त्या निमित्तानं येऊ देणार नाही. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, धर्माधर्मामध्ये, समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये कोणीही त्या बाबतीत भेद करण्याचा प्रयत्न करत असेल तर सामाजिक सलोखा, शांतता बिघडवण्याचा प्रयत्न कोणी जर केला तर अशा विघातक शक्तीची कोणत्याही परिस्थितीमध्ये गय केली जाणार नाही. चुकीचं काम करणाऱ्या समाजकंटकांना कायद्याच्या माध्यमातून कडक शिक्षा देण्याचं काम आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. कोणत्याही समाजाला आम्ही एकटा पडू देणार नाही. राष्ट्रवादी Kongres पक्ष त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, हा देखील शब्द आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सानंदादांना आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. मला माहिती आहे की खूप वेगळा आगळा कार्यक्रम सानंदांना करायचा होता, रॅली काढायची होती, परंतु कधी काही दुःखद घटना, दुःखद प्रसंग घडले तर आपल्याला थोडंसं समंजसपणा दाखवावा लागतो, तो आपण सगळ्यांनी दाखवला, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. पण काळजी करू नका, आज अकोल्याचा कार्यक्रम सकाळी झालेला, तिथं पण थोडी अशीच अडचण आली आणि आता ह्या कार्यक्रमाला आली, परंतु पुन्हा मी तुम्हाला वेळ देईन त्यावेळेस साधारण पावसाचा रांग रंग बघून देईन आणि त्याच्यातून आपण सगळे अधिक उत्साहाने अधिक जोमाने जे काही तुम्हाला आज करता आलं नाही ते देखील करण्याचं काम आपण सगळेजण करू. मकरंद आबा पाटील, तुमच्यावर जबाबदारी फार आहे. तुम्ही वाईमध्ये प्रतिनिधित्व करताय, प्रवास जरा लांबचा आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं आपल्याला Rashtra Wadi Kongres पक्ष वाढवायचा आहे आणि तो वाढवण्याच्या करता या जीवाभावाच्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आपण.